तुमचा दाऊद आमचा गवळी असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. एक काळ होता जेव्हा अरुण गवळी अख्ख्या मुंबईवरती राज्य करायचा. तोच मुंबईचा डॉन अरुण गवळी आता परत आलाय. शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर प्रकरणामध्ये अरुण गवळी जेलमध्ये गेला होता, पण ऐन बीएमसीच्या निवडणुकीच्या तोंडावरती गवळीला जामीन मिळालाय आणि तो बाहेर आल्यानं पुन्हा एकदा त्याच्या राजकारणाची चर्चा सुरू झालेली आहे. माजी मंत्री सचिन अहिर यांनी मामा अरुण गवळीची भेट घेतली. अरुण गवळीची अखिल भारतीय सेना ही निवडणुकीमध्ये उतरणार आहे हे तर आधीपासूनच ठरलेलं आहे. नाही म्हटलं तरी अरुण गवळीची मुंबईतल्या लालबाग, परळ, सात रस्ता, चिंचपोकळी या भागांमध्ये एक मोठी ताकद आहे. त्या जीवावरती गवळी यांनी राजकारण सुद्धा केलेलं आहे. आता प्रश्न हा आहे की जर अरुण गवळी पुन्हा एकदा बी एम सीच्या निवडणुकीमध्ये उतरला तर तो कोणाच्या बाजूने राहणार, त्याच्या मतांचा फायदा नेमका कोणाला होणार आहे? कारण मुंबई महानगरपालिका मिळवणं आता ठाकरेंसाठी महत्त्वाचं आहे, तर भाजपसाठी सुद्धा आता बी एम सी महत्त्वाची आहे. एका एका मतासाठी राजकारण केलं जाणार आहे. त्यात गवळीसारखा एखादा पॉवरफुल माणूस आणि त्याची मतं मिळवण्यासाठी सचिन अहिर यांच्या मध्यस्थीनं ठाकरेंची शिवसेना प्रयत्न करणार आहे. सविस्तर जाणून घेऊयात मामा अरुण गवळी आणि भाचा सचिन अहिर यांच्या भेटीचा अर्थ काय. नमस्कार, मी किशोर पाटील, आपण पाहत आहात के एस न्यूज. यंदा दगडी चाळीमध्ये दुर्गोत्सवाचा जल्लोष आहे, कारण यावर्षी दगडी चाळीचा डॉन स्वतः घटस्थापनेला उपस्थित होता. घटस्थापनेच्या दिवशी दगडी चाळीमध्ये अरुण गवळी यांच्या स्वागतासाठी सचिन अहिर हे उभे होते. मामा अरुण गवळी आला आणि अहिर यांनी थेट पाय पकडले. इथूनच चर्चा सुरू झाली गवळी अहिर या मामा भाच्याच्या जोडीच्या युतीची, कारण थेट संबंध आगामी बी एम सी निवडणुकीशी जोडला गेला आहे. अरुण गवळीची बहीण आशा गवळी यांचं लग्न एअर इंडियामध्ये नोकरी करणाऱ्या मोहन अहिर यांच्याशी झालं होतं आणि त्यांचा मुलगा आहे सचिन अहिर. सचिन अहिर हे अरुण गवळीमुळे कामगार नेते बनले, कारण मामा अरुण गवळी त्यावेळी मुंबईचे डॉन होते. नगर जिल्ह्यातलं कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव हे अरुण गवळी यांचं मूळ जन्मगाव. मुंबईत त्यांनी अनेक मिल्समध्ये काम केलं, जसे की चिंचपोकळीची सिम्प्लेक्स मिल आहे, विक्रोळीची गोदरेज बॉयज, कांजूर मार्गची क्रिम्प्टन ग्रीव्ज, ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. ऐंशीच्या दशकात यातील काही मिल्स बंद पडल्या, अनेक गिरणी कामगार बेरोजगार झाले, त्यात अरुण गवळीसुद्धा होता. नंतर त्यानं हळूहळू गुन्हेगारी जगामध्ये प्रवेश केला. दाऊदसाठी सुरुवातीला काम केलं आणि नंतर त्याच्याशी वैर घेतल्यानं गवळीची मुंबईमध्ये दहशत होती, इतकी की खुद्द बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, तुमचा दाऊद आमचा गवळी. मुंबईतल्या जागेला तेव्हा सोन्यापेक्षाही दर अधिक मिळू लागला. त्यामुळं मिल्सची जागा घेण्यासाठी अरुण गवळीने आपला भाऊ आणि भाचा सचिन अहिर यांना कामगार संघटनांच्या राजकारणामध्ये पुढे केलं.
एकोणीसशे चौऱ्याण्णवला गिरणी कामगारांच्या संघटनेचे सचिव म्हणून सचिन अहिर यांची निवड झाली. अरुण गवळीनं अखिल भारतीय कामगार सेनेची त्या ठिकाणी स्थापना केली आणि हळूहळू राजकारणामध्ये आपला जम बसवायला सुरुवात केली. पण एकोणीसशे नव्याण्णव शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली. त्यावेळी सचिन अहिर यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुढे ते मंत्री झाले आणि नंतर या काळामध्ये ते परत शिवसेनेत आले. दुसरीकडे अरुण गवळी यांनी दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण मध्य मुंबईमधून ब्याण्णव हजार मतं घेतली होती. शिवसेनेचे मोहन रावले निवडून आले, पण अरुण गवळी यांनी आपली ताकद दाखवून दिली. त्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी मधु चव्हाण यांचा पराभव केला. पण पुढे शिवसेनेचे नेते कमलाकर जामसांडेकर यांच्या प्रकरणामध्ये अरुण गवळी जेलमध्ये गेला. पण त्याचं राजकारण मात्र थांबलेलं नाही. आजही मराठी मतदारांवरती अरुण गवळीचा मोठा प्रभाव आहे आणि त्याची मतं आजही प्रभाव टाकू शकतात. याचं कारण आहे अरुण गवळीनं इथल्या लोकांसाठी केलेलं काम. अरुण गवळीला इथली लोकं प्रेमानं आजही डॅडी म्हणतात. डॅडी म्हणजे वडील, घरचा करता धरता. अरुण गवळींना हे नाव त्या परिसरातल्या लोकांनी दिलंय. भायखळा, दगडीचाळ आणि त्या भागात राहणाऱ्या गरीब लोकांना अरुण गवळींनी अगदी वडिलांसारखी मदत केलेली आहे. हे लोक रोजंदारीवरती काम करायचे. गिरणी कामगार हे लोक लहान सहान धंदे करायचे. गिरण्या बंद पडल्यानंतर अनेक जण बेरोजगार झाले. गवळींनी या सगळ्या लोकांना रोजगार मिळवून देण्याचं काम केलं होतं. काहींना आर्थिक मदतसुद्धा केली होती. गरजूंसाठी त्यांनी घर खर्च, औषधोपचार आणि मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीसुद्धा घेतली होती. त्या काळामध्ये पोलीस किंवा राजकीय नेते गरिबांच्या समस्या ऐकत नसत. लोक थेट गवळींकडे जायचे आणि तो प्रश्न सुटायचा. गरिबीमुळे अनेक कुटुंबांना लग्न लावणं शक्य नव्हतं आपल्या मुलींचं. अशावेळी अनेक मुलींची लग्न गवळींनी लावून दिली. आजारी लोकांना दवाखान्यात दाखल करून त्यांचा उपचार खर्च दिला. अनाथ आणि विधवांना आर्थिक आधार दिला. लोक म्हणायचे, गवळी आमच्यासाठी वडिलांसारखे आहेत आणि म्हणून ते आमचे डॅडी आहेत. जरी त्यांचं नाव गुन्ह्यांशी जोडलेलं असलं, गुन्हेगारी जगताशी असलं, तरी देखील अनेकांना त्यांनी आधार दिला होता. आणि हेच लोक आजही अरुण गवळीला मानतात. त्यांची मुलगी गीता गवळी अरुण गवळी जेलमध्ये असताना सुद्धा भायखळा परिसरातून नगरसेविका राहिलेली आहे. दुसरीकडे सचिन अहिर सध्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी आपला वरळी मतदारसंघ आदित्य ठाकरेंना दिला आणि स्वतः विधान परिषदेमध्ये गेले. पण कामगारांशी त्यांचा अजूनही चांगला कनेक्ट आहे. मामा दगडी चाळीमध्ये आला आणि भाचा सचिन अहिर त्यांच्या पाया पडला. आता या घटनेचा राजकीय अर्थसुद्धा काढला जाऊ लागलाय, कारण या दोघांची लालबाग, परळ, वरळी, भायखळा, सातरस्ता, चिंचपोकळी या सगळ्या भागांमध्ये मोठी ताकद आहे. ही मतं आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी निर्णायक ठरू शकतात. आगामी बीएमसी निवडणूक लढण्याचं अखिल भारतीय सेनेनं ठरवलेलं आहे, म्हणजे अरुण गवळी यांच्या पक्षानं. अरुण गवळी यांच्या दोन्ही मुली म्हणजे गीता आणि योगिता या दोन्ही निवडणूक लढतील अशी चर्चा आहे. योगिता या पेशानं वकील आहेत. अभिनेता अक्षय वाघमारेसोबत त्यांचं लग्न झालंय. करा फाउंडेशनच्या माध्यमातून त्या समाजसेवेचं कामही करतात.
अरुण गवळीची मोठी मुलगी गीता गवळी या आधीपासूनच राजकारणामध्ये आहेत. भायखळा परिसरातून त्या बी एम सीमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. आधीच माजी नगरसेविका आहेत. अखिल भारतीय सेनेचे आधी दोन नगरसेवक होते. त्यात वंदना गवळी या होत्या. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्या सध्या गेलेल्या आहेत. गीता गवळींनी स्पष्ट केले की आम्ही वंदना गवळी यांच्या विरोधात उमेदवार देणार आहे. अरुण गवळींनी राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय होण्यास नकार दिलाय, पण त्यांचा पक्ष लढणार आहे. ते स्वतः निवडणुकीत नसले तरी त्यांच्या दोन्ही मुली मात्र निवडणूक लढू शकतात. आता गवळी जर शिवसेनेसोबत गेले तर उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतात आणि त्याचसाठी सचिन अहिर हे फिल्डिंग लावत असावेत. ठाकरेंसाठी यावेळी करो या मरूची स्थिती आहे, कारण विधानसभा, लोकसभा त्यांना राखता आलेली नाहीये. ठाकरेंसाठी बी एम सी हा आता एकमेव पर्याय उरला आहे आणि त्यामुळं अरुण गवळीचे हक्काचे मतदार आपल्या बाजूनं वळवण्यासाठी ठाकरेंनी त्यांचा भाचा पुढे केलेला आहे. अरुण गवळीचा भाचा सचिन अहिर आहे. सध्या मुंबईमध्ये या सगळ्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, अरुण गवळीची मतं आत्ताच्या परिस्थितीमध्ये कितपत निर्णायक ठरू शकतात? अरुण गवळीची आता राजकीय ताकद खरंच शिल्लक राहिलेली आहे का, की देवेंद्र फडणवीसांनी मराठी मतांच्या फुटीसाठी अरुण गवळींना बाहेर काढलं? आपल्याला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. या व्हिडिओत इथंच थांबतोय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.